श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या या पाच गोष्टी तुम्हाला अपार सकारात्मक ऊर्जा देतील. तर कोणत्या त्या पाहूया. जीवन म्हणजे संघर्ष, आव्हान आणि अनिश्चितता. काही वेळा आपण इतक्या कठीण परिस्थितीत सापडतो की मन खचतं, आत्मविश्वास ढासळतो आणि जगण्याची उर्मीही कमी होते. पण असेच क्षण आपल्याला आपल्या अंतरंगाचा शोध घ्यायला भाग पाडत असतात. तेव्हा प्रश्न पडतो, या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी काय करायचं? कुठून ऊर्जेचा स्रोत मिळवायचा? दत्तगुरूचं तत्त्वज्ञान सांगतं की सकारात्मक ऊर्जा बाहेरच्या गोष्टीमध्ये नाही, ती आपल्या आत आहे. पण ती ऊर्जा कशी जागवायची, कशी टिकवायची, याचं उत्तर दत्तगुरूच्या शिकवणीत आपल्याला सापडतं. दत्तगुरूच्या मार्गावर चालणाऱ्या भक्तांना हे ठाऊक असतं की त्यांच्या शिकवणीत अशी काही अनमोल मार्गदर्शक तत्त्वे आहेत जी जीवनात प्रचंड ऊर्जा, आत्मविश्वास आणि सकारात्मकता हे देऊ शकतात. आता पाहूया दत्तगुरूंच्या या पाच गोष्टी कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला अपार सकारात्मक ऊर्जा देतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. पहिली गोष्ट म्हणजे दत्त नामस्मरणाचा महिमा. दत्तगुरूच्या मार्गात नामस्मरणाला सर्वोच्च स्थान आहे. नामस्मरण म्हणजे फक्त ओठांनी नाव घेणं नाही, तर मन, बुद्धी आणि आत्म्यासह संपूर्ण विचारानं देवाचं नामस्मरण करणे. जेव्हा जीवनात निराशा येते, संकट येतात, तेव्हा नामस्मरण हा आपल्या ऊर्जेचा सर्वात मोठा स्रोत ठरतो. नाम घेतल्याने मनातील सकारात्मक विचार दूर होतात आणि एक आश्वस्त करणारी भावना तयार होते. दत्तगुरूंची उपासना करणारे अनेक भक्त सांगतात की संकटसमयी त्यांनी नामस्मरण केलं आणि त्यांच्या मनात नवी उमेद जागी झाली. हे सकारात्मक ऊर्जा कशी मिळते तर पाहूया. नामस्मरण म्हणजे आपल्या अंतरात्म्याशी, आपल्या दत्तगुरूंच्या ऊर्जेशी जोडण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. नाम घेताना मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात आणि आपल्याला आपली खरी ताकद ही जाणवते. जीवनात काही प्रसंग असे असतात जिथे कोणताही उपाय सुचत नाही, कितीही विचार केला तरी योग्य मार्ग कळत नाही. अशा वेळी दत्तगुरूंच्या चरणी पूर्ण समर्पण करणं हीच खरी सकारात्मक ऊर्जेची सुरुवात आहे. दत्तगुरू सांगतात की शरण आलेल्याचं मी रक्षण करतो. याचा अर्थ असा नाही की आपण काहीही करायचं नाही, फक्त वाट पाहायची. याचा खरा अर्थ असा आहे की आपण प्रयत्न करायचे, पण परिणामाची चिंता श्री दत्तगुरूवर सोडायची. जीवनात जर ही वृत्ती अंगी बाणवली तर नकारात्मकता कधीच टिकत नाही. चिंता, भय, असुरक्षितता यांचा नाश होतो आणि मन एकदम हलकं होतं. हीच सकारात्मक ऊर्जा असते जी तुम्हाला आपल्या पुढच्या आव्हानासाठी तयार ठेवत असते. सेवा म्हणजे दुसऱ्यांसाठी काहीतरी करणं, पण त्यातून स्वतःला मिळणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचा विचार क्वचित केला जातो. दत्तगुरूंची शिकवण सांगते की सेवा ही आत्मिक उन्नतीसाठी आणि आनंदाचा सर्वात प्रभावी मार्ग आहे.
जेव्हा आपण दुसऱ्यासाठी काही करतो, तेव्हा आपल्या आत एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. ती ऊर्जा म्हणजे समाधान, शांती आणि आनंद होय. हे काही पैशांनी विकत घेता येत नाही. सेवा ही केवळ परमार्थ नाही, ती स्वतः ऊर्जा देणारी एक जादुई प्रक्रिया आहे. सेवेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ती कोणत्याही रूपात असू शकते. शरीरानं, मनानं, धनानं किंवा आपल्या कलेनं. कुणाचं दुःख हलकं करायचं, कुणाला मदतीचा हात द्यायचा, गुरुच्या कार्यात आपलं योगदान द्यायचं, या सगळ्या गोष्टी आपल्याला एक वेगळीच ऊर्जा देत असतात. ध्यान आणि मौन, मनशक्तीचा विकास. तर आजकालच्या धकाधकीच्या जगात बाहेरच्या गोष्टींमध्ये इतका जीव गुरफटून गेलाय की स्वतःच्या आत काय चाललंय हेच त्यांना समजत नाही. मनाची गोंधळलेली अवस्था सकारात्मक ऊर्जा कमी करण्यास कारणीभूत ही ठरत असते. दत्तगुरूच्या मार्गात ध्यान आणि मौन यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ही साधनं आपल्या मनाची शक्ती वाढवत असतात. जेव्हा माणूस काही क्षण मौनात जातो, ध्यान करतो, तेव्हा त्याला स्वतःच्या अस्तित्वाची खरी जाणीव होते. बाहेरच्या जगाचा गोंधळ शांत होतो आणि आतल्या शांततेचा स्पर्श होतो. हीच ती सकारात्मक ऊर्जा असते, जी आपल्याला मानसिक, आध्यात्मिक आणि शारीरिकदृष्ट्या बळकट करत असते. मौन हा शब्द फक्त बोलणं बंद करणं नव्हे. मौन हा फक्त बोलणं बंद करणं नव्हे, तर मनाच्या अस्थिरतेवर नियंत्रण मिळवण्याचा सर्वोत्तम उपाय आहे. मौनात राहून आपण स्वतःच्या विचारावर नजर ठेवू शकतो, स्वतःशी संवादही साधू शकतो आणि मनाला योग्य दिशेनं वळवू शकतो. समर्पण. कधीकधी जीवनात अशी परिस्थिती येते जिथे आपली ताकद अपुरी पडते. माणूस म्हणतो, मी प्रयत्न केले, पण ह्याचा काही उपयोग झाला नाही. अशा वेळी दत्तगुरूंचं अंतिम तत्त्व म्हणजे समर्पण आणि विश्वास हा आपल्याला कामी हा ठरत असतो. समर्पण म्हणजे पराभव स्वीकारणं नव्हे, तर सर्व चिंता गुरुचरणी अर्पण करणे. जेव्हा आपण असं करतो, तेव्हा अचानक आपल्याला एक वेगळीच ऊर्जा जाणवते. आता जबाबदारी आपल्या खांद्यावर नाही, ती दत्तगुरूंनी घेतली असं जाणवतं. ही सकारात्मक ऊर्जा इतकी बलवान असते की ती अशक्य गोष्टी शक्य करू शकते. काही भक्तांच्या जीवनात असे अनेक प्रसंग आले आहेत जिथं त्यांनी परिस्थिती दत्तगुरूवर सोडली आणि त्यांना मार्ग मिळाला. विश्वास आणि समर्पण हे तुमच्या अंतरंगात सकारात्मकतेचा अखंड स्रोत निर्माण करत असते. त्यामुळे जीवनात सकारात्मकता नक्कीच ठेवा. दत्तगुरूंच्या या पाच गोष्टी म्हणजे कुठल्या? तर नामस्मरण, गुरुकृपेचा आधार, सेवा, ध्यान आणि मौन. समर्पण व विश्वास या तुम्हाला केवळ सकारात्मक ऊर्जाच देत नाहीत, तर तुम्हाला नवा दृष्टिकोनही देत असतात. ही शिकवण फक्त आध्यात्मिक नाही, तर ती तुमच्या दैनंदिन जीवनातही लागू होते. संकट येणारच, अडचणी असणारच, पण त्या अडथळ्यांना आपण कसं पाहतो, कसं हाताळतो हे ठरवतं की आपण त्यांच्यासोबत जिंकणार की झुकणार.
जीवनात सकारात्मकता ही बाहेरच्या गोष्टीवरून अवलंबून नसते, ती तुमच्या आत निर्माण होते आणि दत्तगुरूंच्या या मार्गाने ती तुम्हाला आशीर्वादही देत असते. त्यामुळं सकारात्मकता जीवनात असणे खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की दत्तगुरूंच्या या 5 गोष्टी शिकवणी तुम्ही लक्षात नक्कीच ठेवा. आजपासून या शिकवणी आत्मसात करा आणि पहा तुमच्या जीवनात किती मोठे बदल होतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.